निलेश चव्हाणची संपत्ती जप्त करण्यासाठी पोलिसांनी न्यायालयामध्ये अर्ज दाखल केलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, निलेश चव्हाणची संपत्ती जप्त करण्यासाठी पोलिसांनी आता स्टँडिंग वॉरंट जारी करण्यासाठी न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी ही माहिती दिलेली आहे. निलेश चव्हाण विरोधात स्टँडिंग वॉरंट या वॉरंटसाठी त्यांनी पोलिसांनी कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी ही माहिती दिली आहे.
मार्गदर्शनाखाली याआधी आत्तापर्यंत 6 पथके तैनात करण्यात आलेली आहे. त्याच्या शोधासाठी टीम्स रवाना आहेत. माननीय न्यायालयाकडे आम्ही स्टँडिंग वॉरंटसाठी मूव्ह झालेलो आहोत आणि लवकरच त्याला पकडण्यात पिंपरी चिंचवड पोलिसांना यश येईल.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कैलास पुरी. कैलास, आपण पाहतोय एकीकडे हगवणे कुटुंबियांची ज्या पद्धतीने प्रतिक्रिया समोर आलेली आहे त्याला कसपटे कुटुंबियांनी सुद्धा प्रतिक्रिया म्हणून त्यांच्यावर आरोप केलेला आहे. या सगळ्या संदर्भात आता कोर्टामध्ये आता पुन्हा एकदा तिचा नवरा, त्याचबरोबर सासू आणि करिश्माला कोर्टामध्ये आज हजर केलेला आहे. त्या संदर्भात काय अपडेट्स आहेत आणि त्याचबरोबर दुसरीकडे पोलिसांनी कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे निलेश चव्हाणची संपत्ती जप्त करण्यासाठी, त्या संदर्भातले काय तपशील आहे?
वैष्णवी हुंडाबळी प्रकरणामध्ये सुरुवातीला अटक करण्यात आलेली सासू, त्याबरोबरच पती शशांक आणि नणंद करिश्मा यांची पोलीस कोठडी एक दिवसांनी वाढवण्यात आलेली होती. ती आज संपते आहे. दुपारी 3च्या सुमाराला बावधन पोलीस पुन्हा एकदा या तिघांना न्यायालयामध्ये हजर करणार आहेत. त्यांचा प्रयत्न जो आहे तो पोलीस कोठडी वाढवून घेण्याचा आहे. मात्र 3 वेळा जी पोलीस कोठडी आहे ती न्यायालयाने वाढवून दिलेली आहे. त्यामुळे जो माहिती समोर येते त्यानुसार साधारणतः या तिघांनाही न्यायालयीन कोठडी मिळण्याची शक्यता आहे. मात्र पोलिसांचा प्रयत्न जो आहे तो या तिघांनाही पुन्हा एकदा पोलीस कोठडी मिळवण्यासाठीचा आहे. दुसरीकडे याच वैष्णवी हुंडाबळी प्रकरणामध्ये ज्याचा हगवणे कुटुंबियांशी जवळचा संबंध आहे आणि कसपटे कुटुंबीय जेव्हा बाळाला घेण्यासाठी गेले होते तेव्हा ज्यांनी धमकी दिली होती बंदुकीच्या जोरावर, त्या निलेश चव्हाणला शोधण्यासाठी पोलिसांचा प्रयत्न आहे.
अगदी.
निलेश चव्हाण हा क्रिमिनल माइंडसेटचा असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. यापूर्वी जेव्हा त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता तेव्हा तो 1 महिना जो आहे तो फरार होता.
अगदी.
त्यामुळे त्याला या संदर्भातली माहिती आहे आणि त्याचमुळे तो मोबाईल जो आहे त्यांनी पूर्णपणे बंद ठेवलेला आहे.
अगदी.
त्याच्या सर्व जवळच्या व्यक्तींची पोलिसांनी तपासणी केलेली आहे, चौकशी केलेली आहे. मात्र एकाही व्यक्तीशी त्याचा संपर्क जो आहे तो अजूनही झालेला नाही. त्याचमुळे बावधान पोलिसांनी निलेश चव्हाण याला शोधण्यासाठी जी पथकं आहेत ती वाढवलेली आहेत. सुरुवातीला 3 पथके होती, आता 6 पथके जी आहेत ती निलेश चव्हाण याला शोधण्यासाठी रवाना झालेली आहेत.
अगदी.
दुसरीकडे पोलिसांनी स्टँडिंग वॉरंट जे आहे ते मिळवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे.
अगदी. त्यामुळे आता पोलिसांनी जी न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे त्या संदर्भात कोर्ट काय नेमकं निर्देश देत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
त्यासाठी ते न्याय
धन्यवाद कैलास दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.